महिला मंडळ DOMBIVALI, तेरापंथ महिला मंडळ DOMBIVALI.
डोंबिवलीत मराठी नववर्ष गुढीपाडव्यानिमित्त स्वागत यात्रेत सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण व विद्यमान खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे सहभागी झाले होते. यंदाचे हे स्वागत यात्रेचे 26वे वर्ष असून श्री गणेश मंदिराला 100 वर्ष पूर्ण झाली आहेत. शोभायात्रेत मराठी कलाकारांनी हजेरी लावून नागरिकांना मराठी नववर्षाच्या शुभेच्छा सुद्धा दिल्या. DOMBIVALI पश्चिमेकडील कान्होजी जेधे भागशाळा मैदान इथं सुरू झालेल्या नववर्ष स्वागत यात्रेत कॅबिनेट मंत्री रवींद्र चव्हाण, महायुतीचे उमेदवार विद्यमान खासदार श्रीकांत शिंदे यांसह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. या यात्रेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार वैशाली दरेकर या देखील सहभागी झाल्या होत्या. शोभायात्रेत मराठी कलाकार देखील सहभागी झाल्याचं पाहताच डोंबिवलीकरांना त्यांच्यासोबत सेल्फी काढण्याचा मोह काही आवरता आला नाही. डोंबिवलीकरांनी वेगवेगळ्या वेशभूषा केल्या होत्या. वेगवेगळ्या चित्ररथातून एक वेगळे मार्गदर्शन लोकांना लाभत आहे. लोकशाहीचा आधारस्तंभ मतदानाचं महत्त्व, त्यानंतर पाणी वाचवा, पर्यावरण, सोशल मीडिया अशा विविध विषयावर चित्ररथ भागशाळेपासून निघाले होते. तरुणाईचा उत्साह, लेझिम झांज पथक, दांडपट्टा पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. सुट्टी नको मतदानाचा हक्क असा बॅनर घेऊन दोन लहान मुलं शोभायात्रेत सहभागी झाले होते. भाजपा शिवसेना यांच्याकडून शोभायात्रेतील सहभागी नागरिकांचे पुष्पांनी स्वागत करण्यात येत होतं. पूर्वेकडील Agri Youth Forum Global College of Arts and कॉमर्सच्या वतीनं गुलाब वझे यांनी स्वागत यात्रेतील नागरिकांना शुभेच्छा दिल्या.
निमित्त काय शुभेच्छा द्याल नागरिकांना?
हे आपणा सर्वांना माहीत आहे की DOMBIVALI शहरामध्ये गुढीपाडव्याच्या निमित्ताने गणपती मंदिर संस्थांनी सुरू केलेली ही नववर्ष यात्रा हिंदू संस्कृती जपली गेली पाहिजे यासाठी प्रामुख्याने आज आपण सर्वजण पाहता DOMBIVALI शहरातच नाही तर संपूर्ण जगामध्ये आज ही सुरू झालेली आहे. हिची सुरुवात DOMBIVALI शहरापासून झालेली आहे. DOMBIVALI शहरातील सर्व संस्था असतील, सर्व समाज असतील, हे सर्वजण मोठ्या उत्साहामध्ये या गुढीपाडवा यात्रेमध्ये सहभागी होत असतात. या पूर्ण यात्रेच्या निमित्ताने लोकशाहीचा येणाऱ्या काळामध्ये निवडणुका जवळ आहेत, त्या निवडणुका जवळ असल्यामुळे सर्वांनी मतदानाचा अधिकार राबवला पाहिजे या दृष्टिकोनातून आपण सर्वांना या दृष्टिकोनातून प्रचार आणि प्रसार करतो.
नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या खूप खूप मी शुभेच्छा देतो या ठिकाणी. हे नवीन वर्ष सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं या ठिकाणी जावो. नवीन वर्षामध्ये नवीन नवीन संकल्प लोकांनी करो, तर त्यांचे संकल्प जे आहेत ते पूर्ण हो. त्याचबरोबर ह्या स्वागत यात्रेमध्ये गेले 10 वर्ष मी या ठिकाणी सहभागी होतो आहे. स्वागत यात्रेचं 26वं वर्ष आहे. मंदिराचं जे आहे गणेश मंदिर देवस्थानचं हे 100 वर्ष पूर्ण या ठिकाणी झालेले आहेत आणि या स्वागत यात्रेनिमित्त एक संस्कृती, एक परंपरा जी आहे डोंबिवलीची जोपासण्याचं काम जे आहे हे सगळे डोंबिवलीकर जे आहेत ते या ठिकाणी करतात. मतदान या पण स्वागत यात्रेमध्ये जर आपण पाहिलं तर एक जास्तीत जास्त मतदान करा हे आवाहन देखील जे आहे हे लोकांना जे आहे या स्वागत यात्रेनिमित्त करण्यात आलेलं आहे. मलाही नवीन मतदार आणि त्याचबरोबर सगळ्यांना एक आवाहन करायचं आहे की आपण सगळ्यांनी या लोकशाहीच्या उत्सवामध्ये जे आहे हे मोठ्या संख्येमध्ये सहभाग घ्यावा, मोठ्या संख्येमध्ये जे आहे या ठिकाणी मतदान करावं, कारण की ही निवडणूक कुठल्या एका व्यक्तीची नाही आहे, एका पक्षाची नाही आहे, ही देशाची निवडणूक आहे. देशाला अजून उंचीवरती घेऊन जायचं असेल आपल्याला तर आपल्याला मतदान जे आहे ते त्या ठिकाणी करावं लागेल. विकासाचं राजकारण जे 10 वर्ष आम्ही या ठिकाणी करतोय, माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली हा देश ज्या गतीने पुढे चालला आहे त्याला असंच पुढे घेऊन जाण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी या मतदानाच्या माध्यमाने, या इलेक्शनच्या माध्यमाने आपल्या सगळ्यांना करायचं आहे. मग मी सगळ्यांना आवाहन करतो की आपण सगळ्यांनी जे आहे ते मोठ्या संख्येमध्ये जे आहे ह्या मतदानाला जे आहे ते आपण उतरलं पाहिजे, जास्तीत जास्त मतदान केलं पाहिजे आणि आपली लोकशाही जी आहे अजून बळकट जी आहे त्या ठिकाणी केली पाहिजे.
ते मला असं वाटतं की डोंबिवलीचा हा आदर्श सगळ्या महाराष्ट्राने आणि सगळ्या जगामध्ये सुरू झालेला आहे आणि मला खूप आनंद आहे की नववर्ष आपण इतकं जोरात आणि सगळ्यांनी एकत्र येऊन साजरं करतो. हे वर्ष असंच सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं हीच मी या वेळेला परमेश्वराचरणी प्रार्थना करते.